दहावी बारावी उत्तीर्ण झालात तर मग पुढे तुम्हाला व्यवसाय शिक्षण अर्थात I T I शिवाय पर्याय कुठे आहे? कारण व्यवसाय शिक्षण हेच प्रगतीचे लक्षण. चला तर मग केंद्र शासन मान्यता प्राप्त श्री रामेश्वर शिक्षण संस्था संचलित औद्योगिक प्रशिक्षण संस्था म्हणजेच I T आयमध्ये प्रवेश घेऊया. या रामेश्वर शिक्षण संस्थेमध्ये electrician, fitter, computer operator and programming assistant, solar technician electrical हे व्यवसाय सुरू आहेत. आमच्या या संस्थेची वैशिष्ट्ये आहेत: I T I online प्रवेश फॉर्म मोफत भरून देण्याची सोय. येथे अनुभवी व तज्ज्ञ निदेशक वर्ग आहे. प्रशिक्षणार्थ्यांना एस टी पास सवलत आहे. प्रशिक्षणार्थ्यांना बारावी समकक्षता प्रमाणपत्र मिळण्याची संधी येथे उपलब्ध आहे. येथील प्रशिक्षणार्थ्यांना कंपनीमध्ये प्रत्यक्ष ऑन जॉब ट्रेनिंगचा अनुभव मिळतो. आर्थिक दुर्बल घटक तसेच मागासवर्गीय व इतर मागासवर्गीय विद्यार्थ्यांना शासनाची प्रशिक्षण शुल्क प्रतिपूर्ती योजना येथे आहे. या I T आयच्या भव्य इमारतीप्रमाणेच सुसज्ज यंत्रसामुग्रीने युक्त अशी कार्यशाळा आहे. आमचा पत्ता Anjani railway station road, Konkan railway company शेजारी, मुक्काम पोस्ट दाभिळ नाका, अजगणी रोड, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी. आमचा संपर्क क्रमांक आहे ब्याऐंशी शून्य आठ चौऱ्याण्णव पंचावन्न पंधरा, पंच्याण्णव चौऱ्याण्णव सोळा पंधरा अठ्ठ्याहत्तर आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य नऊ शहाण्णव बावन्न. तसेच आमचा ऑफिशियल नंबर आहे झिरो दोन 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 सहा सहा आठ दोन सात चार दोन. लक्षात ठेवा, व्यवसाय शिक्षण हेच प्रगतीचे लक्षण. म्हणूनच आपला प्रवेश आजच निश्चित करा. श्री रामेश्वर शिक्षण संस्था संचलित औद्योगिक प्रशिक्षण संस्था I T I Dabhil.